Yavatmal Washim लोकसभेसाठी पहिल्या टप्प्यात अकरा एप्रिलला मतदान होत आहे आणि त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी ग्रामीण भागात डोर टू डोअर प्रचार सुरू केलाय. वाशिम विधानसभा मतदारसंघातल्या सत्तावीस गावात जाऊन त्यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी तुमचा प्रतिस्पर्धी कोण असा प्रश्न विचारला असता त्यांनी मला विरोध कुणाचाच नसून जनतेच्या मनात फक्त आणि फक्त काँग्रेस असल्याचं म्हटलंय.
तशा प्रकारे चुका होतच नाही तसं नाही. एक दोन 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 पक्ष असल्यावर तीन चार पक्ष एकत्र आल्यावर कुठे ना कुठेतरी कमी कमी राहून जातं आणि ते पूर्ण करण्याचा दृष्टिकोन तो समजा समज समजावून सगळ्यांना पुढे चालण्याचा दृष्टिकोन असतो. एक उमेदवार या नात्यानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका आहे आणि त्यामध्ये सगळेजण साथही देत आहेत. कुठे एखाद्या वेळेला नाराजी झाली तर एखाद्या दिवसापुरती नाराजी असू शकते, पण दुसऱ्या दिवशी सगळे जेवण कामाला लागतात आणि खालचे सगळी कार्यकर्ते कामाला लागले आहेत. कुठेही मतभेद मला ना काँग्रेस राष्ट्रवादी किंवा अंतर्गत कुठलाही मतभेद दिसत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.